नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
आज मंगळवार दिनांक 11/2/2025 रोजी चंदगड वन परिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या वन परिमंडळ चंदगड येथील चंदगड जंगल कक्ष क्रमांक 3 मध्ये वनपाल चंदगड कृष्णा डेळेकर, वनरक्षक सागर कोळी, आकाश मानवतकर, वनसेवक नितीन नाईक व वन्यजीव बचाव पथकातील सदस्य हे पायी फिरतीनं गस्त करत असताना सर्वसाधारण सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान अनोळखी दोन इसम शिकारीच्या हेतूनं बकऱ्याचे चारट अर्थातच चरबी लावलेले स्फोटक गोळे जंगल क्षेत्रातील जाणाऱ्या पायवाटेवर ठिकठिकाणी वेगवेगळ्या दिशेने ठेवत असताना दिसून आले. हे कृत्य संशयास्पद वाटल्यानं वनपरिक्षेत्र चंदगडकडील अधिकारी व कर्मचारी यांनी सदर ठिकाणची तपासणी केली असता जेमिनी मंजू राजपूत, राहणार हक्कीपक्की कॅम्प, होसोडी, सदाशिवपुरा, तालुका जिल्हा शिमोगा व मंजुनाथ धरम राजपूत, राहणार हक्कीपक्की कॅम्प, होसोडी, सदाशिवपुरा, तालुका जिल्हा शिमोगा हे दोन्ही इसम कर्नाटक राज्यातील असून शिकारीच्या उद्देशानं फिरत असताना दिसून आले. घटनास्थळी आरोपीची तपासणी केली असता आरोपीकडून ठेवलेले व त्यांच्याकडील एकूण स्फोटके गोळे नग संख्या 100, निळ्या रंगाची कापडी पिशवी, निळ्या रंगाची प्लास्टिक पिशवी, 2 मोबाईल, दुचाकी वाहन मोटरसायकल 01 KA 14 EW 5364 इत्यादी मुद्देमाल जागेवर जप्त करण्यात आला. सदर प्रकरणी वरील दोन्ही आरोपी यांच्या विरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972च्या कायद्यान्वये 2 16 9 32 39 50 व 51, भारतीय वन अधिनियम 1927 कलम 26(1) DI नुसार वनरक्षक चंदगड यांनी त्यांच्याकडील क्रमांक WL 01 2025 दिनांक 10/2/2025 अन्वये गुन्हा नोंद करून आरोपींना 11/2/2025 रोजी रितसर अटक करून त्यांना माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी वर्ग 1 चंदगड यांच्या न्यायालयात हजर केलं असता माननीय न्यायालयानं त्यांना 3 दिवसांची वन कोठडी सुनावली आहे. सदर गुन्ह्याचा तपास श्री जी गुरुप्रसाद वन उपवनसंरक्षक कोल्हापूर, श्री नवनाथ कांबळे सहाय्यक वनसंरक्षक खाकुतो व वन्यजीव यांच्या मार्गदर्शनाखाली श्री न प भोसले वनक्षेत्रपाल चंदगड, श्री कृष्णा डेळेकर वनपाल चंदगड, वनरक्षक श्री सागर कोळी, वनरक्षक श्री आकाश मानवतकर तसेच वनपरिक्षेत्र चंदगडकडील सर्व कर्मचारी व वन्यजीव बचाव पथक चंदगड यांनी कारवाई केली. तसेच सदर गुन्हा प्रकरणी पुढील सखोल तपास सुरू आहे. वन व वन्यजीवांचं संरक्षण व संवर्धन व जैवविविधतेचं जतन करणं आवश्यक असून वन्य प्राण्यांच्या अवैध शिकार व अवैध वृक्षतोड, अवैध अतिक्रमण होत असेल तर तात्काळ परिक्षेत्र वनाधिकारी यांचं कार्यालय चंदगड अथवा वन विभाग कोल्हापूरकडे माहिती देण्यात यावी. आपलं नाव गोपनीय ठेवण्यात येईल.